मोदी शाहांची फक्त पक्ष तोडण्याचीच लायकी, पाकिस्तान तोडण्याची हिंमत नाही. पंतप्रधानांच्या भाषणावर संजय राऊतांची बोचरी टीका. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देताना भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये opration sindoor राबवले. या कारवाईनंतर सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाला पहिल्यांदा संबोधित केले. आपल्या भाषणात त्यांनी पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या आश्रयावर असलेल्या दहशतवाद्यांना ठाम आणि स्पष्ट शब्दात इशारा दिला. या कारवाईत भारताने अनेक दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले असून शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आल्याची माहिती पंतप्रधान मोदींनी दिली. भारताच्या विरोधात होणारा कोणताही दहशतवादी हल्ला सहन केला जाणार नाही आणि त्याला कठोर आणि सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाईल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी बोचरी टीका केली आहे. संजय राऊत म्हणाले की मोदींचे भाषण हे एक नंबरचे बकवास भाषण आहे. हे विजेत्या राष्ट्राच्या प्रमुखाचे भाषण नव्हते. आमचं सैन्य, आमचं हवाई दल, आमचं नौदल हे पूर्ण पाकिस्तान तोडण्याच्या तयारीत असताना तुम्ही अवसानघात केला आणि त्यांना थांबवले, नाहीतर पुन्हा एकदा पाकिस्तानचे दोन तुकडे झाले असते. मोदी शाहांची फक्त पक्ष तोडण्याचीच लायकी. काल माझ्या लक्षात आले की narendra modi आणि amit shah हे ईडी आणि सीबीआयच्या मदतीने फक्त राजकीय पक्ष तोडू शकतात. पक्ष तोडणे, पक्ष विकत घेणे इतकीच यांची लायकी आहे. पाकिस्तान तोडण्याची हिंमत यांच्यात नाही. हिंमत असती तर पुढील दोन दिवसात पाकिस्तान फुटला असता. सैनिकांची तयारी होती, असे त्यांनी म्हटले. भविष्यात सगळे सौदे बाहेर येतील. संजय राऊत पुढे म्हणाले की आता मला कळले की हे लोक तिरंगा यात्रा काढत आहेत. भारताच्या तिरंग्याला हात लावण्याची यांची लायकी नाही. वीर सावरकरांचे स्वप्न साकार करण्याची यांना संधी होती, मात्र या लोकांनी गौतम अदानी आणि अंबानी यांच्यासाठी व्यापार केला आहे. त्यांच्यासमोर व्यापार मोठा आहे, देश मोठा नाही. भविष्यात सगळे सौदे बाहेर येतील, असा हल्लाबोल त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणावर केलाय.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.